कुलस्वामिनी आई तुळजा भवानीचे वर्षात दोन नवरात्र महोत्सव असतात मुख्य शारदीय नवरात्र महोत्सव तर दुसरा म्हणून शाकंभरी नवरात्र महोत्सव शाकांबरी नवरात्रोत्सवास काल गटस्थापने मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला भवानी मातेची मनसकी निद्रा संपल्यानंतर शेजगृहातील भवानी मातेची अष्टभुजाधारी चलमूर्ती गर्भगृहात सिंहासनावर स्थापन करून पूजाविधी करण्यात आली दुपारी मानकरांच्या उपस्थितीत तीर्थकल्लोळापासून गट घेऊन मंदिरात गटस्थापना करण्यात आली यावेळी देवीचे महंत सर्व बोपे पाळीकर पुजारी मंदिर संस्थान अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते हा नवरात्रोत्सव पंचवीस जानेवारी पर्यंत चालणार असून शारदीय नवरात्रोत्सवाप्रमाणे सर्व महाअलंकार पूजा होणार आहेत तसेच जलयात्रा होणार आहे या नवरात्र महोत्सवात देवी दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती